anildeshmukhaंची तक्रार खोटी असेल कारवाई, pankajboyar यांनी म्हटलेलं आहे. बनावट हल्ला प्रकरणावर गृहराज्यमंत्री pankajboyar यांनी प्रतिक्रिया दिली. पडळकर पाटील जुना वाद, पण वैयक्तिक टीका टाळावी असंही त्यांनी म्हटलं.
काल एक ग्रामीण पोलिसांनी अहवाल दिलेला आहे आणि त्या अहवालात 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी माजी मंत्री जे आहेत anildeshmukh त्यांच्यावर झालेला हल्ला हा बनावट असल्याचा दावा त्या अहवालात केलेला आहे. गृहराज्यमंत्री म्हणून या संपूर्ण प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता?
सदर घटना ही विधानसभा निवडणुका 2024च्या वेळी घडलेली घटना आहे आणि त्यावेळेसच काही तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या की ही जी तक्रार आहे ही खोटी आहे, ही घटना बनावट घटना, अशा काही तक्रारी ह्या राज्यातल्या नागरिकांच्या वतीनं प्राप्त झालेल्या होत्या. ह्या अनुषंगानं सखोल तपास, सखोल चौकशी पोलिसांच्या वतीनं करण्यात आलेली आहे आणि जे जे फाइंडिंग्स ह्या तपासानंतर मिळाले ते फाइंडिंग्स पोलीस विभागाच्या वतीनं न्यायालयामध्ये सादर करण्यात आलेले आहे आणि सदर प्रकरण न्यायालयात असल्यामुळे मी देखील याच्यावरती जास्त भाष्य करणं उचित ठरणार नाही.
जर ही तक्रार बनावट असेल तर म्हणजे तक्रारदारावरही कारवाई करण्यात येऊ शकते का?
अजूनही आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये न्यायव्यवस्थेवर नागरिकांचा पूर्णपणे विश्वास आहे. ह्या घटनेच्या अनुषंगाने जे फाइंडिंग्स पोलिसाला मिळाले ते फाइंडिंग्स, तो अहवाल पोलीस प्रशासनाच्या वतीनं न्यायालयामध्ये सादर करण्यात आलेला आहे. याच्यानंतर न्यायालय उचित निर्देश आम्हाला देतील आणि त्या अनुषंगानं कारवाई करण्यात येईल.
गोपीचंद पडळकर त्यांनी पुन्हा एकदा बोलताना आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे जयंत पाटील यांच्याबद्दल.
निश्चितपणे दोन्ही बाजूच्या वतीनं एक स्वतःवरती समन्वय साधला पाहिजे आणि कुठल्याही पद्धतीचा कोणाचाही अवमान होणार नाही याची काळजी राजकारणामध्ये घेण्यात आली पाहिजे.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari News, नागपूर.